तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही बऱ्याच कमेंट केल्या आणि त्यातला एक प्रश्न म्हणजे आम्हाला बोकड पालन सुरू करायचं आहे, त्याच्यासाठी माहिती द्या. आणि दुसरी कमेंट होती की तरी पण हा बोकड बदलल्यानंतर बीटल क्रॉस किंवा एखादा चांगला बोकड घ्या, पिल्लं चांगली निघतील. तर हो, आम्ही प्रयत्न करू घेण्याचा, बोकड चांगला दुसरा बघण्याचा, पण सध्या तरी आता आमच्या शेळ्या ह्यांनीच लागलेल्या आहेत. आणि बोकड पालन सुरुवातीसाठी काय मला तरी माहीत नाही काय करायचं आहे.
ज्याला बोकड पालन करायचं स्टार्टिंग तर पिल्लं कमसे कम दूध सोडलेली पाहिजे, जेणेकरून ती पिल्लं आजारी पडते नाही. म्हणजे कमसे कम चार ते पाच महिन्याची पिल्लं पाळायला घेतली पाहिजे.
बोकड पालन म्हणजे ते बारीक पिल्लू घ्यायचं, त्याला मोठं करायचं आणि ते विकायचं, तसं असतं का?
हां हां, बोकड पालन म्हणजे तेच असतं.
अच्छा.
तर त्याच्यामध्ये तुम्ही कमसे कम जी दूध पिणारी पिल्लं आहेत ती याच्यापासून स्टार्टिंग केलं तर तुम्ही लॉसमध्ये जाल. कसं डायरेक्ट दूध सोडल्यावरती खातात नाही खातात असं होतं पिल्लांचं. आणि तुम्ही जर म तीन चार महिन्यापासून स्टार्टिंग केली आणि पिल्लं चांगली अशी चंचल आणि हे जरा हे घेतली, कमजोर घेतली तर मग तुम्ही लॉसमध्ये जासाल. चांगली दणकट पिल्लं घ्यायची, भले दोन पैसे जास्त गेले तरी काही नाही, पण नंतर त्याचे पैसे होतात ते. असं स्टार्टअप करायचा आणि त्यांचं आणल्यावर लसीकरण, डिवर्मिंग हे टाईम टू टाईम करायचं आणि व्यवस्थित चारा पाणी, मेन चाऱ्याचं नियोजन व्यवस्थित करायचं पहिलं स्टार्टिंग करताना.
पण सगळ्यात मेन तर त्यांना पेंड पाहिजे ना चांगली.
खुराक तर पाहिजेनच. बोकड पालन करायचं म्हणजे त्यांना जास्त खुराकावरच जोर द्यायला लागतो, जेणेकरून त्यांची बॉडी होतात.
आमच्या मित्रांनो मावशीच्या इथं काल आता मी व्हिडिओ नाही काढली, त्यांचा याच्यापेक्षा चांगला मजबूत बोकडा होता, प्लस त्याला चंद्रकोर होती, तर एक लाख रुपयाला गेला तो बोकड.
आणि मेन म्हणजे त्याचं आता आपल्या ह्याने कशी शिंग बिंग घासलेली नाही, त्यांच्या ह्याने त्या बोकड्याने शिंग घासली होती आणि एकदम बारीक बारीक शिंग झाली होती त्याची. आणि कसं डायरेक्ट व्यापारी आपल्याला एवढी प्राईस देत नाही. आणि चंद्रकोर जरी बोकड असला तरी विकण्याची पण टॅक्ट आली पाहिजे ना आपल्याला, की आपण त्याचे कुठं जास्त इन्कम म्हणजे पैसे काढू शकतो, हे पण आपल्याला जमलं पाहिजे.
पण एक लाख रुपयाला तो गेला आहे तो, काल मावशी सांगत होती एक लाखाला तो बोकड गेला. आणि दोन तीन शेळ्या नाही, दोन तीन दुसरे बोकड होते,
दुसरे बोकड होते ते पंधरा पंधरा हजाराला घालवले त्यांनी, म्हणजे चार बोक चार बोकडे होते तिचे, तर दीड लाख रुपये झाले.
मग असे दीड लाख. हां, म्हणजे एका फटक्यात दीड लाख रुपये उभे राहिले. तर आम्ही पण आम्हाला असं वाटतं आमच्या हे शेळीला बघा पूर्ण अशी चंद्रकोर सारखं आहे, तर हिला जे असं करडू होईल ते जर बोकडा असला तर त्याला एकदम प्रॉपर चंद्रकोर असेल असं आम्हाला वाटतंय.
असं काय नसतं ग बाई, चंद्रकोर
असली झाली तर काय
असं काय नसतं. आता जे आपले जर नशिबात असेल योग तर होऊ शकतं. आणि आपण म्हटलं पाहिजेच चंद्रकोर झालाच पाहिजे झालाच पाहिजे, आणि आपल्या नशिबात नसलं तर कसं होईल?
जा अरे जा शेळ्यांच्या बाबतीत बघा कसं असतं मित्रांनो, आता हिचं पिल्लू आहे ना ते हिच्यासारखंच असतं, किंवा आता हे दोघं जण लावलेले आहेत ना तर एक एक ह्याच्यासारखं येतं आणि एक ह्या शेळ्यांसारखं पिल्लू येतं, म्हणजे सेम एकदम. हा का शेळीच्या डिट्टो सेम तसंच पिल्लू येणार, बोकडाच्या डिट्टो सेम तसंच.
हा, आतापर्यंत आपण जेवढी इथं काढलेत ना, जो बोकड आहे ना, बोकडाच्या ह्याच्यावर एक जातं आणि एक आईवर जातं.
हां हा मग तसंच हिला जर चंद्रकोर आहे तर मग हिचं जे पिल्लू आहे ते हिच्यावर जे एक पिल्लू असेल त्याला चंद्रकोर असणारच थोडीफार तरी, आणि नसली तर नसली तर मी एवढं विचार नाही करत. बाकी तसं आम्हाला इतकं काही माहिती नाही की बोकड पालनाची सुरुवात, पण मम्मीने बरोबर सांगितलं तुम्ही चांगल्या प्रकारचे जर बोकडाची पिल्लं घेतली तर म्हणजे तुम्हाला पुढं त्यांना खायला प्यायला व्यवस्थित घालून तुम्ही जर त्यांना व्यवस्थित केलं तर तुम्हाला जास्त चांगले पैसे निघतील. तसंच जर तुम्ही एखादा कमकुवत पिल्लं घेतली ना तर ती पिल्लं खाण्यात पण कमीच असतात, त्याच्या कारणानेच ती कमकुवत असतात, तर त्यांना तुम्ही किती पण खायला घातलं तरी ते कमकुवतच राहणार. मग ते
तर आमचा काही एक पिल्लू आहे, मग ते त्याला किती खायला घातलं तर ते असं म्हणजे एवढं लपलप खात नाही. किती औषधं पाजा, किती टॉनिक बिनिक द्या त्याला, पण टॉनिक जरी चालू केलं ना तर ते संडासला चालू करतं. मग त्याच्यापेक्षा ते बोलले जसं वाढल तसं वाढल, त्याला टॉनिक बिनिक काही चालू करू.
असं असतं मित्रांनो. आता आम्ही पण बघतोय त्याच्यामुळे आम्ही आमच्या ह्यानी सांगतो, जसं आमचा बोक हा जो फकडा आहे ना आमचा एकदम सगळं खाऊन मोकळा होतो, असं काहीच हे नाही. आता हे हा वाला पाला ना खात नाही शेळ्या जास्त, म्हणजे पप्पांनी काल सुबाबळ भरपूर आणलेला, त्याच्यात आला होता तो पाला, तो पडलाय तसाच. सुबाबळ एकदम चापून चोपून काट्या बिट्या खाऊन मोकळे झाले.
आणि आता बसलेत निवांत.
हां
सकाळचं त्यांचं सातला रुटीन चालू होतं, सातला भाडा असतो, भाड्यानंतर आता सुबाबळ टाकली होती गव्हाण भरून, त्यांनी खाल्ली आणि चुपचाप बसलेत आता. आता त्यांना बारा एक वाजेपर्यंत काय टेन्शन नाही. बारा एक वाजता परत काहीतरी थोडंसं टाकून जायचं, तर डायरेक्ट चार वाजता. आता निवांत बसलेत खाऊन पिऊन.
तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा आणि असेच प्रश्न विचारत जा. आम्हाला जितकी माहिती आहे तितकं आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही पण आम्हाला कमेंटमध्ये सांगत जा. जसं की आता बीटल क्रॉसचा बोकडा घेतला तर पिल्लं अजून चांगली होतील, तर आम्ही ट्राय करू घेण्याचा एखादा चांगला बोकड, पण बघू अजून आम्हाला जरा कामं पण करायचे आहेत घराची वगैरे, तर आता आम्हाला दुसरीकडे राहायला वगैरे म म्हणजे थोडक्यात आमचं जसं होतं आहे त्याच्यानुसार आम्हाला बघायचं आहे, तर ट्राय करू आम्ही. बाकी तुम्ही अशाच छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.